ज्या दिवशी उन्मेष पाटील आणि करण पवार यांचा मातोश्रीमध्ये प्रवेश झाला होता, त्यावेळेस TV9ला एक बातमी फिरत होती की अमोल शिंदे आणि शिरीषदादा चौधरी यांचा सुद्धा प्रवेश आणि पुढे क्वेश्चन मार्क होता. मी त्या क्षणाला जसे मला कळालं त्या क्षणाला मी त्यावेळेस माझ्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाबरोबर श्री क्षेत्र शेगाव इथे मी गजानन महाराजांच्या दर्शनाकरता गेलेलो होतो आणि तिथून माझ्या संपूर्ण कुटुंबासह इंदोरला माझ्या मुलीच्या ॲडमिशन करता गेलेलो होतो. मी कारमधून तो लगेच व्हिडिओ जाहीर केला आणि माझं स्पष्टीकरण त्यावेळेसच दिलं गेलं होतं. माननीय आमदार बोलले, मी जसं आता प्रेसमध्ये सांगितलं की त्यांनी ते कुठल्याही पद्धतीत त्यांना जमेल त्या पद्धतीत खोटा व्हिडिओ का तयार करून टाकेना, पण त्यांनी टाकून तर दाखवा की मी होतो ते. हे मला त्यांना चॅलेंज नाही तर मी राजकारणातून संन्यास घेईल असं मी त्यांना म्हटले, नाही तर त्यांनी राजकारणातून संन्यास घ्यावा. त्यांना 8 दिवसाचाही वेळ दिला नाही. मला पुन्हा एकदा आमदारांची क्यूज करावीशी वाटते. मी प्रश्न जे विचारले जाते ते स्थानिक पातळीवर असलेल्या इथल्या गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या प्रश्न मी विचारतो. इथले जे प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडण्याचं माझं काम आहे. त्याच्याकरता पक्षश्रेष्ठीकडनं बोलावं आणि त्यांनी माहिती द्यावी याची गरज नाही आहे. आमचा पक्ष पण हेच सांगतो, त्यांचा पक्ष पण हेच सांगतो की सर्वसामान्य जनतेकरता तुम्ही रस्त्यावर उतरले पाहिजेत, त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच्यामुळे जो महत्त्वाचा विषय आहे, जो ज्वलंत विषय, आता माझ्या आपल्या तालुक्यामध्ये असलेले प्रश्न वेगळे, त्यानुसार मी ह्या प्रश्नांना बोललो. त्याच्याकरता मला वरती पक्षश्रेष्ठींकरता बोलावं करावं याची गरज नाही आहे किंवा त्यांनी मला आदेशित करावं असं नाही आहे. मला आज वाटलं की ह्या प्रश्नावर मी बोललं पाहिजे, मी ते बोललो. आणि त्यांना पॉईंट आऊट करण्याचा उद्देश नाही आहे. त्यांचा गैरसमज होतोय, त्यांचा बुद्ध्यांक कमी आहे, ते इथले लोकप्रतिनिधी आहेत, जिल्हा बँकेवर डायरेक्टर आहेत, म्हणून मी तो जिल्हा बँकेचा प्रश्न विचारला. जर ते जिल्हा बँकेवर डायरेक्टर नसते तर मी बोललो नसतो. दूध संघाचा उद्या विषय नाही गेला तर त्यांना कशाला मी बोलेल? आमदार दिलीप पवार त्यांना हा प्रश्न विचारेल. त्याच्यात त्यांचा मी काय बोलतोय, ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत, ते सर्वे जो सांगतो ते मागे पडत चालले आहेत. त्याच्यामुळे काहीतरी करून खोटं बोलून आपण कसं योग्य हे सांगण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे.
दुसरा प्रश्न माझा असा आहे, तुमच्या असं त्यांनी वैशालीताईलाही धारेवर धरलं या पत्रकार परिषदेत. त्यात असं सांगितलं, बरेचसे पावसाळ्यात ते बेडूक येतात आणि त्यांनाही डराव डराव करण्याची सवय असते, तशा पद्धतीने करायला लागले आणि आमदारकीचे स्वप्न पडायला लागलं. दुसरा असा आरोप होता की शैक्षणिक माध्यमातून कुठल्या विक्रेत्यांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणावर संस्थेत कमिशन घेतले जात आहे आणि तो प्रश्न मी लावून धरणार आहे, असं त्यांनी एक प्रश्न उभा केला शिक्षण संस्थेच्या माध्यमातून.
खरं तर मागच्या इलेक्शनला अमोल शिंदेने केलेली वाघाची डरकळी इतकी मोठी होती की ते त्याच्यात घाबरलेले आहेत. त्यामुळे डराव डराव आणि याचा काही विषयच राहिलेला नाही. मला एक बरं झालं तुम्ही विषय काढला, एक मुद्दा मला सांगायचं वाटतं की त्यांनी असं सांगितलं की अमोल शिंदे हे मातोश्रीवर गेलेत आणि त्यांना तिकिटाचं हे केलं आणि ते वैशाली त्यांनाच तिकीट जाहीर झालेलं होतं म्हणून त्यांनी ते परत आलेत. आणि वैशालीताई आणि मी आम्ही दोघं घरातलं आहोत, इथल्या राजकारणाबद्दल आम्ही एकत्र बोलून विषय सोडून घेऊ असं त्यांनी TV9च्या मुलाखतीला किंवा त्याच्या याला आलेलं कदाचित ते तुम्ही पण बघितलं असेल, माहिती आहे का तुम्हाला? त्यांनी असं उत्तर दिलं. म्हणजे ही काय घराशाही शाही आहे का? आमच्या इथला पाचोरा भडगाव तालुक्यातला मतदार तुमच्या खिशातच आहेत आणि तुम्ही मिळूनच ठरवाल की इथला आमदार कोण होईल, असं आहे का? म्हणजे मी आणि वैशालीताई किंवा माझी बहीण आम्ही दोघं भाऊ मिळून ठरवून घेऊ की इथला होणारा आमदार कोण राहील, असं नाही होत मित्र हो. इथली जनता ठरवेल की इथला होणारा आमदार कोण आहे. मला आमदार होण्याची घाई नाही आहेत, मला काही कुठलाही घाई नाही आहेत. जनता ठरवेल अमोल शिंदे आमदार होणार की नाही होणार. राहिला दुसरा शाळेचा प्रश्न. शाळेची क्वालिटी, शाळेची गुणवत्ता ही चांगली ठेवण्याकरता ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी प्रूव्ह कराव्या. ते नेहमी म्हणतात की मी असं करेल तसं करेल, मागे बोलले होते हा ट्रेलर आहे आणि मग पिक्चर वेगळा आहे असं नेहमी बोलतात. त्यांनी यावं. मी टप्प्याटप्प्याने किशोरप्पांच्या सगळ्याच गोष्टी योग्य वेळेस योग्य पद्धती उघडणार आहेत. पण मला वैयक्तिक आयुष्यावर जायचं नाही. त्यांनी वैयक्तिक आयुष्यावर मला किती त्रास दिला आहे की एखाद्या राजकारणामध्ये एखादी व्यक्ती पुढे येऊ नये आणि त्याला कसं संपून द्यावं. कालच्या त्यांच्या वाक्यातही हे वाक्यात होती की त्याची एवढी हिंमतच कशी झाली. मला इतकं वाईट वाटतं की एखादी बहुजन समाजाचा नेता पुढे येत असेल आणि तो राजकारणात चांगलं काम करू इच्छित असेल तर त्याला संपवण्याची भाषा, उद्या माझ्या जीवाला बरं वाईट काय झालं तर मी हिंमत कशी झाली असं बोलण्याचं इतकं त्यांचं धाडस कसं होऊ शकतं? हे सगळे जनता बघते. मी काही कमजोर नाही, पण असं बोलून सुद्धा ते त्यांची मनोवृत्ती, ते किती विकृत आहात हे सगळं दिसून येतं.
येणाऱ्या विधानसभेला इथे जास्त मतांनी निवडून येतील असाही एक अंदाज त्यांनी बांधला आहे. आणि हा जो भाजप खासदाराचा जो लीड आहे 16,000, कदाचित तो त्यांच्यामुळे मिळाला आहे असा एक त्यांचा बोलण्याचा कल होता.
ते एकदम बरोबर बोलले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त मतांनी निवडून येतील असं ते अमोल शिंदेबद्दल बोलले, त्यांच्या वैयक्तिकरित्या बोललेले नाही.
याबद्दल काय?
हे मी तुम्हाला क्लिअर करून देतो.
बरं
कारण की त्याचं असं कारण आहे की जे सर्वे किंवा जी काही गोष्ट वरपर्यंत गेलेली आहे तर येणारं तिकीट हे कदाचित त्यांना मिळणारच नाही आहे. ही जागा जर कधी युती म्हणून झाली तर पूर्वी भारतीय जनता पार्टी अमोल शिंदे म्हणूनच सुटणार आहे. हे जवळजवळ काळ्या दगडावरची रेग आहे, हे त्यांनाही कळतं. त्याच्यावर तो काही विषय नाही.
बरं, लोकसभेच्या निवडणुकीत वरिष्ठांच्या आदेशानुसार तुम्ही एकत्र प्रचार केला, एका गाडीत फिरले, ते ऐकून घ्या. मग आता एवढा वाद विकोपाला जाण्यामागचं खरं कारण काय?
परत एकदा सांगतो, झालेल्या इलेक्शन्समध्ये आमच्या घरी लग्न होतं, ते युतीतले होते, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे मी एकत्र एका गाडी वगैरेमध्ये काही फिरलो नाही, पण एकत्र एकत्र प्रचार आम्ही केला.
असं ऐकलं जनते.
पण तो आम्ही युती करता देश पातळीवरचं ते इलेक्शन्स होतं. आपल्याला देशाचा नेता ठरवायचा होता, देशाची ध्येय धोरणं ठरवायची होते, देश कुठल्या सक्षम हातामध्ये गेला पाहिजे, ते नरेंद्र मोदींच्याच हातामध्ये गेला पाहिजे, याकरता ते इलेक्शन्स होतं. त्याच्यामुळे तो सगळा विषय होता. पण ह्या इलेक्शनमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारे BJP म्हणजे युती धर्म पाळला नाही, त्यांनी युतीचं काम केलेलं नाही.
त्यांनी धडधडीत हे करण पवार यांचं काम केलेलं आहे. हे सर्व जनतेला माहिती आहे, त्याच्यावर तो विषय नाहीच आहे.
दादा, पण तुम्ही बऱ्याच भाषणामध्ये असं म्हणत की आप्पा आमच्या सोबत आहे आणि आप्पा पण म्हटले होते की अमोल आमच्या सोबत आहे, तर तुम्ही सोबत आहे, पण निवडणुकीनंतर तुम्ही जल्लोष वेगवेगळ्या ठिकाणी केला आहे.
हां, एक मिनिट, हां, एक मिनिट, एक मिनिट, हां, परत एकदा सांगतो, तो विषय राहून गेला की नेमकं असं काय घडलं. पुन्हा एकदा सांगतो की मी माननीय आमदारांबद्दल, शासनाबद्दल काहीच बोलत नाही. मी इथल्या असलेल्या स्थानिक जनतेच्या प्रश्नांबद्दल, शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल बोलत आहेत. त्यांनी ते अंगावर ओढून घेत आहेत, कारण ते त्यांचं दुर्भाग्य की त्यांनी त्यांचे प्रश्नच सोडवले नाहीत आणि ते आज सत्तेचा घटक आहेत, म्हणून त्यांना असं वाटतं की बुवा मी सत्तेबद्दल बोलतोय, सत्तेविरुद्ध बोलतोय. इतकं सिंपल आहे.